स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका जो आज झालेला पेपर आहे तर त्या पेपरमध्ये जे विचारण्यात आलेले प्रश्न होते तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आजच्या शिफ्टमध्ये जे प्रश्न आले होते त्यामधील पहिला प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो काय आहे, हिमोफिलिया हा रोग कोणता रोग आहे? बघा, या ठिकाणी हिमोफिलिया हा जो रोग आहे हा कोणता रोग आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. तर पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्र पर्याय बघा, संसर्गजन्य, असंसर्गजन्य, अनुवांशिक आणि यापैकी नाही. तर हिमोफिलिया हा जो रोग आहे हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर हा विद्यार्थी मित्रो हा अनुवांशिक होणारा रोग आहे. ओके, हिमोफिलिया कोणता आहे तर हा अनुवांशिक रोग आहे, लक्षात असू द्या. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे, केंद्रीय अन्न प्रतिबंध कायदा. बघा, केंद्रीय अन्न प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? बघा, आता जो केंद्रीय अन्न प्रतिबंध कायदा आहे हा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला असा प्रश्न आहे. पर्याय पहा या ठिकाणी आहे 1950, बी आहे 1954, सी आहे 1986 आणि डी आहे 1990. तर बघा विद्यार्थी मित्रो, जो केंद्रीय अन्न प्रतिबंध कायदा आहे हा कधी पारित करण्यात आला? तर हा 1954मध्ये पारित करण्यात आला होता. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, केंद्रीय अन्न प्रतिबंध कायदा 1954मध्ये पारित करण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे विद्यार्थी मित्रो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी जी योजना, या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे असा प्रश्न आहे. बघा, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर बघा या ठिकाणी पर्याय बघा, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, दुष्काळ भागात जो आहे तो दुष्काळ मुक्त करणे, पीक संवर्धन आणि चौथा जो पर्याय तो आहे 1 आणि 2. तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे या योजनेचं उद्दिष्ट काय आहे तर शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि दुष्काळ जो भाग आहे तर त्या भागाचं काय आहे तर दुष्काळमुक्त करणे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असणार तर पर्याय क्रमांक डी 1 आणि 2 हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, दररोज तुम्हाला अशाच प्रकारचे प्रश्न हे आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला आगामी परीक्षेच्या अपडेट्स आणि आगामी परीक्षेसंदर्भात आवश्यक असणारे जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, सन या ठिकाणी विद्यार्थी मित्र प्रिंट मिस्टेक आहे थोडी, सन 1857मध्ये, ओके, 1857चा जो उठाव होता या ठिकाणी, तर 1857च्या उठावामध्ये कानपूर येथील उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर बघा 1857चा जो उठाव झाला होता विद्यार्थी मित्रो, बघा तर या उठावातील जे कानपूरचा उठाव जो होता येथील नेतृत्व कोणी केले होते? पर्याय बघा, बहादूर शाह जफर, नानासाहेब पेशवे, राणी लक्ष्मीबाई आणि यापैकी नाही असे पर्याय आहेत. तर विद्यार्थी मित्रो, कानपूर उठावाचं जे नेतृत्व आहे ते कोणी केलं होतं तर नानासाहेब पेशवे यांनी केलं होतं. ओके, कानपूर उठावाचं नेतृत्व. त्यानंतर बहादूर शाह जफर या ठिकाणी हा दिल्ली या ठिकाणी हो का. बघा या उठावाचं काय दिल्ली या ठिकाणी झाला होता. त्याचं बहादूर शाह जफर. राणी लक्ष्मीबाई आपल्याला माहिती आहे सर्वांना, झाशी. ओके, राणी लक्ष्मीबाई कुठे तर झाशी. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये दगडी कोळशाच्या सर्वात जास्त खाणी आहेत? बघा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये दगडी कोळशाच्या सर्वात जास्त खाणी आपल्याला विचारलेल्या आहेत. तर बघा, या ठिकाणी कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त खाणी आहेत या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की पर्याय पहा, मराठवाडा, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र. तर सर्वात जास्त जो दगडी कोळशाच्या खाणी आहेत या कुठे आहेत? या विदर्भामध्ये आपल्याला दिसून येतात. पर्याय क्रमांक सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी कोणते घटक कारणीभूत असतात? बघा, जी शहरीकरणाची प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया गतिमान करण्यासाठी कोणते घटक कारणीभूत असतात असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. बघा पर्याय पहा, या ठिकाणी पर्याय आहे तर जागतिकीकरण, औद्योगिकीकरण, आधुनिकीकरण आणि यापैकी सर्व. ओके, तर बघा, शहरीकरणासाठी जागतिकीकरण महत्त्वाचं आहे, औद्योगिकीकरण महत्त्वाचं आहे आणि आधुनिकीकरण देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सर्वच पर्याय या ठिकाणी योग्य असतील. पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, अजूनही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न हे दररोज बघायला मिळतील. ओके, आगामी होणारी जी समाज कल्याण भरती आहे, यानंतर इतर ज्या परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला आपलं हे चॅनल महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सामान्य ज्ञानावर GSTचे प्रश्न आहेत जे या ठिकाणी प्रत्येक एक्झाममध्ये गेम चेंजर ठरू शकतात, तर ते प्रश्न आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघून मिळतील. त्याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाज जो आहे तर आर्य समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय बघा, ए आहे राजा राममोहन राय, बी महात्मा फुले, सी आहे या ठिकाणी स्वामी दयानंद सरस्वती आणि डी आहे आचार्य विनोबा भावे. तर बघा, आर्य समाजाची स्थापना म्हटलं तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली आहे. ओके, राजा राममोहन रॉय आपल्याला सर्वांना माहीत आहे कोणता तर ब्राह्मो समाज, राजा राममोहन रॉय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो महात्मा फुले यांचा आहे सत्यशोधक समाज. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, वाईन सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर बघा प्रश्न काय विचारलेला आहे, वाईन सिटी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? पर्याय बघा या ठिकाणी, पर्याय ए आहे इंदोर, त्यानंतर पर्याय बी आहे हैदराबाद, पर्याय सी नाशिक, पर्याय डी आहे पुणे. तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी वाईन सिटी म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते आहे? तर ते आहे नाशिक. पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, नाशिक हे जे शहर आहे हे वाईन सिटी म्हणून ओळखले जाते. काय तर वाईन सिटी म्हणून हे शहर जे आहे ते ओळखल्या जात असतं. चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्र, आपल्या स्क्रीनवरती आहे. पुढचा प्रश्न आहे, हापूस आंबा पिकवणारा जिल्हा कोणता? बघा, हापूस आंबा पिकवणारा जिल्हा, पर्याय बघा या ठिकाणी वर्धा, रत्नागिरी, सातारा आणि कोल्हापूर. तर हापूस आंबा पिकवणारा जिल्हा कोणता आहे? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्या सर्वांना माहिती आहे रत्नागिरी हा जो जिल्हा आहे हा हापूस आंबा पिकवणारा जिल्हा आहे. बघा पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवरती बघा या ठिकाणी, बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली? बघा, जी बहिष्कृत हितकारणी सभा आहे तर या सभेची स्थापना कोणी केली असा प्रश्न या ठिकाणी आहे. पर्याय पहा, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले. तर बहिष्कृत हितकारणी ही जी सभा आहे या सभेची स्थापना केली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही स्थापना केली होती. ओके, बघा या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, या पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते आजच्या पेपरला या ठिकाणी विचारण्यात आले होते. बघा, अंगणवाडी मुख्य सेविका याचा जो पेपर आहे याची जी शिफ्ट आहे तर दररोज शिफ्टमधील प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. हे जे सबस्क्राईब बटन आहे या सबस्क्राईब बटनवरती सर्वांनी प्रेस करायचं आहे. तुम्हाला दररोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.